नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कांदा लसूण न घालता बटाट्याची पिवळी भाजी बनवून घेणार आहे. श्रावण महिना चालू झाला की उपवास तापवास चालू असतात आणि श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण बहुतेक ठिकाणी खाल्ला जात नाही. श्रावण महिन्यामधल्या सोमवारला फार महत्त्व असतं आणि सोमवारच्या उपवास सोडण्याच्या थाळीमध्ये नेहमीच आपण पारंपरिक पदार्थ बनवले जातात. तर आज आपण कांदा लसूण न घालता बटाट्याची पिवळी भाजी कशी बनवायची हे बघणार आहे. तर इथे बटाटे उकडून घेतलेले. बटाटे ही भाजी बनवताना थोडेसे असे कचवट उकडून घ्यायचे, म्हणजे ते कडक राहतात. त्यानंतर जिरे लागणार आहे. आलं आणि हिरव्या मिरचीचा इथे ठेचा बनवून घेतलेला आहे. खोबरं एक वाटी मी छोटी किसून घेतलेले आहे. हळद, हिंग लागणार आहे आणि जिरी मोहरी, कढीपत्ता, चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. आता इथे हाताने जर तुम्ही बटाटा असा फोडून घेतला तर भाजी चिकट होते आणि चिवट होते, अशी मोकळी सुटसुटीत होत नाही. त्यासाठी काय करायचं, बटाटा आपल्याला साधारणतः 80% इथपर्यंत शिजवून घ्यायचा. थोडासा थंड झाला की सुरीने बटाटा असा कट करून घ्यायचा. तेल घालून घेतलेले आहे. तेल गरम झालं की जिरी मोहरी घालायची, त्यामध्ये आलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. 1 मिनिटभर ठेचा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा कचवटपणा जो असतो मिरचीचा तो निघून जातो. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता घालायचा आहे. आता इथे आपल्याला कोणता मसाला घालायचा नाही, तर हिंग घालायचा आहे थोडासा, हळद आपल्याला इथे घालायचा पिवळा कलर येईपर्यंत, कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आणि आज आपण ना सुक्कं खोबरं इथे किसून घेतलेले ते घालून बटाट्याची भाजी इथे बनवून घेणार आहे. सुक्कं खोबरं घालून बटाट्याची भाजी बनवली की तिची चव जी असते ती फार वेगळी लागते. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. 1 मिनिटभर आपल्याला सगळं परतून घ्यायचं. त्यानंतर ना बटाट्याच्या फोडी आपण करून घेतलेल्या आहे त्या यामध्ये घालायच्या, व्यवस्थित हलवायचं. सगळ्यात शेवटी आपल्याला इथे घालायचं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातलं की भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आणि झाकण ठेवून 5-6 मिनिट आपल्याला वाफेवरती भाजी चांगली परतून घ्यायची. जितकी चांगली तुम्ही भाजी परताल ना तितकं बटाट्याला चव जी असते ना ती खूप छान येते. त्यानंतर ना मिरचीचा जो तिखटपणा असतो तो बटाट्यामध्ये व्यवस्थित उतरला जातो. तर इथे बघू शकता तुम्ही 5-6 मिनिटानंतर ना आपली बटाट्याची जी भाजी आहे ती चिकट न होता मोकळी सुटसुटीत अशी चपातीबरोबर खायला व्यवस्थित झालेली आहे. भाजी आपण व्यवस्थित अशी बनवून घेतलेली आहे, परतून घेतलेली आहे. तुम्हाला ही कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत बाय बाय.